नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण व स्वर्गीय आदरणीय पी डी पाटील साहेब यांना आपले आदर्श मानणाऱ्या कराड मधील पवार कुटुंबाने आपले दिवंगत बंधू यांचे द्वितीय पुण्यस्मरण साध्या पद्धतीने करून यामधून होणाऱ्या बचतीची रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीस देत सोलापूरमधील पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात दिला आहे. या निमित्ताने त्यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे.
महाराष्ट्रात विशेषतः सोलापूर जिल्ह्यात अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. शेकडो नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या भीषण पूरस्थितीत पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी कराड येथील पवार कुटुंबातील चिरंजीव आविष्कार पवार याचे वडील श्री प्रकाश नरेंद्र व श्री विनायक पवार यांनी त्यांचे मोठे बंधू कैलासवासी विलास आप्पासाहेब पवार यांचा द्वितीय पुण्यस्मरण दिन घरगुती पद्धतीने विधी करून साजरा केला. त्यातून बचत होणारी रक्कम त्यांच्या स्मरणार्थ फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक राज्यातील पूरग्रस्तांसाठी रक्कम रुपये एकवीस हजाराचा चेक माजी सहकार व पर्यटन मंत्री माननीय श्री बाळासाहेब पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देण्यात आला. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब व स्वर्गीय आदरणीय पी डी पाटील साहेब यांना आपले आदर्श आणि प्रेरणा मानणाऱ्या या कुटुंबाने आपत्तीच्या काळात मदत करणे हीच खरी माणुसकी आणि हीच खरी श्रद्धांजली. या विचारानं माननीय श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा आदर्श निर्णय घेत समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे.